कोपरगाव शहरात होणारे उपजिल्हा रुग्णालय व कोपरगाव बस आगारात होणाऱ्या व्यापारी संकुलनाच्या भूमिपूजनाची तयारी सुरू असून त्याबाबत amdarashutoshkale यांनी नुकतीच कार्यकर्ते, शासकीय अधिकारी व संबंधित कॉन्ट्रॅक्टर यांच्या समवेत पाहणी करून अडचणी जाणून घेत अधिकारी व कॉन्ट्रॅक्टरला सूचना दिल्या आहेत. कोपरगाव ग्रामीण रुग्णालयाचे श्रेणीवर्धन होऊन शंभर बेडचे उपजिल्हा रुग्णालय व्हावे यासाठी amdarashutoshkale यांनी केलेल्या पाठपुराव्यातून उपजिल्हा रुग्णालयास मंजुरी देऊन अठ्ठावीस पॉईंट चौऱ्याऐंशी कोटी निधी मंजूर करण्यात आला आहे. लवकरच या कामाचे भूमिपूजन होऊन कामास प्रारंभ होऊन होणार असून कोपरगाव शहरात सुसज्ज असे रुग्णालय उभे राहणार आहे. तसेच बसस्थानक परिसरात व्यापारी संकुल उभारणे जाऊन बेरोजगार युवक व गरजू रुग्ण नागरिकांना व्यवसाय करण्याच्या संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी amdarashutoshkale यांचा निवडून आल्यापासून पाठपुरावा सुरू होता. त्या पाठपुराव्यातून कोपरगाव बस स्थानकाच्या लगत व्यापारी संकुलाला मंजुरी देण्यात आली आहे. या व्यापारी संकुलाच्या चौदा कोटीच्या कामाची निविदा प्रसिद्ध होऊन या कामास देखील लवकरच प्रारंभ होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर कोपरगाव बस आगारात होणाऱ्या व्यापारी संकुलनाच्या व शंभर बेडचे उपजिल्हा रुग्णालयाच्या या दोन्ही कामाच्या भूमिपूजन तयारीचा amdarashutoshkale यांनी संयुक्तिक आढावा घेतला आहे. यावेळी बसस्थानक व्यापारी संकुलाची पाहणी प्रसंगी आगार व्यवस्थापक अमोल बनकर, सहाय्यक वाहतूक अधीक्षक योगेश दिघे, वाहतूक निरीक्षक गिरीश खेमनर, अविनाश गायकवाड, विभागीय अभियंता राम राशीनकर, कनिष्ठ अभियंता संजय दरेकर, उपमुख्याधिकारी ज्ञानेश्वर चाकणे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते आदीजण यावेळी उपस्थित होते.
परिवहन मंडळाच्या माध्यमातून आपल्या कोपरगाव बस डेपोच्या या ठिकाणी डेपोचं नूतनीकरण आणि व्यापारी संकुल याचं काम मंजूर झालेलं आहे किंवा त्याचं टेंडर झालेलं आहे. आता वर्क ऑर्डरही होईल. त्याचे कामाची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो होतो. ते शॉपिंग कॉम्प्लेक्स किंवा व्यापारी संकुल हे व्यवस्थित बसून ते कसं लवकरात लवकर पूर्ण होईल यासाठी डिपार्टमेंटला विनंती केलेली आहे. शॉपिंग कॉम्प्लेक्स बरोबर त्यांचं जे काही मेंटेनन्स करण्याचा जो काही शेड आहे, वर्कशॉप आहे, त्याचंही काम या सर्व बांधकामाच्या काळामध्ये चाललं पाहिजे, ते डिस्टर्ब न होता हे सगळं बांधकाम लवकरात लवकर पूर्ण करण्याची सूचना त्यांना केलेली आहे. ते लवकर झाल्यानंतर निश्चितपणाने जी काही गाळ्यांची मागणी आहे त्याला एक आधार त्या निमित्ताने होईल आणि या व्यापारी संकुल संकुलामध्ये आपल्या स्थानिक छोटे मोठे व्यापारी आहे त्यांना तिथे व्यापार करण्याची संधी उपलब्ध होईल.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.